वादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आपल्या सर्वांचे नेते आणि महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं विकासाच्या गंगेपर्यंत पोहोचवणारे आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ज्या भुजबळ साहेबांना मी ओबीसी आंदोलनापासून बघते आहे त्यांचे विचार ऐकत मी मोठी झालेली आहे फुले शाहू आंबेडकरांचे विचार ज्यांनी आमच्यामध्ये रुजवले आहेत आणि म्हणून भुजबळ साहेब तुम्हाला आठवत असेल की ह्याच जळगाव जिल्ह्यामध्ये आपण ओबीसीचं एक मोठा संमेलन घेतलं होतं ते आमचे ओबीसीचे राष्ट्रीय नेते आदरणीय नामदार छगन भुजबळजी मानिकराव कोकाटे साहेब मंत्री आहेत आणि माझी आणि त्यांची ओळख आत्ताची आहे पण मी त्यांच्याबद्दल सतत या गेल्या महिन्याभरामध्ये संपर्कात असताना मला एक जाणवलं माणूस सच्चा दिलाचा आहे काम करणार आहे आणि लोकांना न्याय देणार आहे हे मात्र नक्की आणि या महाराष्ट्रामध्ये आदिवासींचा आवाज मी कधीही कमी होऊ देणार नाही इथल्या पेसावाले असू दे की मग भिल्ल समाजाचे आदिवासी असू दे आवाज मी विधानसभेपर्यंत पोहोचवेल हे सांगणारे आमचे नेते साहेब आणि या जळगाव जिल्ह्यामध्येच खान्देश मध्ये नव चैतन्य निर्माण करणारे आपल्या सगळ्यांच्या मागे अतिशय खंबीरपणे उभे राहणारे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष खांदेचे प्रभारी आणि आमचे नेते आमदार अनिल दादा पाटील या सर्वांच विचार मंचावरती अनेक साथी बसलेले आहेत या सर्वांच नाव घेणं मला आता शक्य नाही कारण दादांना जायचं आहे पण पाच नाव तर मला घेतलीच पाहिजेत आदरणीय सतीशांना जे कायम मला लढ म्हण मन म्हणतात ते सतीशांना आदरणीय गुलाबराव देवकर साहेब आदरणीय फारुख भाई आदरणीय मनीष भाई माझा भाऊ शरद पाटील जळगाव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संजय पवार उमेश भाऊ धुळे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि माझे मामा सुरेश सोनवणे श्याम सनेर नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि सर्व इथे जमलेल्या तमाम भावा बहिणींनो तुम्हाला सगळ्यांना जिंदाबाद लाल सलाम जय भीम सलाम आणि बहिणींनो माझ्या बरोबर अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे हे माझ्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे भगतसिंग बाप्पू हरुण भाई अनेक सरपंच आणि विचार मंचावरती बसलेले सर्व लोक मी महाराष्ट्र जन चळवळीचा वारसा घेऊन पुढे जाणारी एक कार्यकर्ती आहे जल जंगल जमिनीच्या मुद्द्यावरती संघर्ष करणारी महात्मा फुले राजऋषी शाहू महाराजांचा समतेचा विचार महात्मा गांधींचा अहिंसेचा विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान प्रमाण मामरत मी आतापर्यंत समाजकारण केलं आणि यापुढे पण राजकारण या, राज या विचारांच्या आधारावरच मी करणार आहे हे ठामपणे मी तुम्हाला सगळ्यांना सांगते आहे मी लोकसंघर्ष मा, मोर्चाच्या माध्यमातन या तुमच्या सगळ्यांच्या सोबतीनं या तमाम खानदेश मध्ये मोठं आंदोलन उभं केलं छोटे मोठे मोर्चे काढले आणि तेव्हा जेव्हा जेव्हा मी मुंबईला गेली आजी दादा मला अजूनही आठवत जेव्हा मुंबईमध्ये आम्ही नंदुरबार जळगाव पासून चारशे चोपन्न किलोमीटर पायी अंतर चालून गेलेलो होतो वन कायदा तयार करा अशी मागणी करत होतो आणि तेव्हा आदिवासी मंत्री असणारे बबनराव पाचपुते हे म्हणाले हे लोक चिडतात आणि काही बोलतात तेव्हा अजितदादांनी सांगितलं बबनराव वाजपुते खाली बसा या लोकांचं तोंड बघा पंधरा दिवस तोंडावरच सगळं तेज काळवटून हे नंदुरबार आणि जळगाव पासून मुंबईला आलेलं आहे आपलं त्यांना त्यांचं आपल्याला ऐकावं लागेल असा म्हणणारा माझा नेता आहे आणि म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे भावांनो आणि बहिणींनो मी तुम्हाला सांगू इच्छिते आज नुसता पक्षप्रवेश सोहळा केलेला नाही तर पक्षप्रवेश सोहळ्याच्या बरोबरीनं समृद्ध खानदेशचा विकास हा नाराही आपण इथे घेतलेला आहे आणि म्हणून दादासाहेब मी आपल्याला सांगू इच्छिते या खानदेश मध्ये नर्मदा आहे तापी आहे गिरणा आहे पण या खानदेशचा पाण्याचा अनुशेष फार मोठा आहे या खानदेश मध्ये नंदुरबार धुळे जळगाव जिल्हा येतो हा नंदुरबार जिल्हा विकासामध्ये नीती आयोगानं सांगितल्याप्रमाणे सर्वात गरीब जिल्हा आहे आणि त्याच्या नंतर महाराष्ट्रामधला दुसरा सगळ्यात गरीब जिल्हा हा धुळे जिल्हा आहे ज्या जळगाव जिल्ह्यामध्ये आपण बसलो हो, आहोत ही तमाम जनता ज्या जळगाव जिल्ह्यामधून आलेली आहे विकासामध्ये त्यांचाही नंबर सातवा येतो आहे आणि म्हणून दादा आम्ही आपल्याला अत्यंत नम्रपणे विनंती करू इच्छितो की आम्हाला उत्तर महाराष्ट्र वैधानिक विकास महामंडळाची स्थापना करून द्या आणि त्यातही खानदेशचा विकासाच वेगळं महामंडळ आम्हाला हवं आहे कारण आमचा विकासाचा अनुशेष अत्यंत अजूनही मागे आहे दादा आमची दुसरी मागणी आहे या जळगाव जिल्ह्यामध्ये इथली मुलं जर तुम्ही बघितली जळगाव वरून उडणार चेन्नई जाणार विमान जळगाव वरून गोव्याला जाणार विमान जळगाव वरून पुण्याला जाणार विमान हे भरभरून जात आय टीच्या मुलांकडून कारण इथली मुलं आय टी शिकली प्रचंड त्यांनी मेहनत केली पण इथे आय टी हब नसल्यामुळे त्यांना नोकरी करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं मला विश्वास आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय नेते आजी दादा ह्या जळगाव जिल्ह्यामध्ये आम्हाला औद्योगिकरण आणून देतील आणि आमचा भरघोस विकास करतील हा विश्वास आम्हाला आहे आम्हाला विश्वास आहे दादा इथे दीपनगरचे लोक आलेले आहेत प्रचंड त्यांना भोगावं लागतं केळी त्यांचं पीक नष्ट होतं या दीपनगर मधल्या राखेवरती वीस टक्के त्यांचा अधिकार असला पाहिजे आणि त्यासाठी मी विनंती करेल दादा की एक धोरण आपल्याला आखावं लागेल इथे राजकारण आणि ऐवजी देऊन वेगळं राजकारण केलं जात आहे आपल्याला हे समाजकारण करायचं आहे आणि ही जनता इथे जी आलेली आहे ही जनता आदिवासींच्या वन हक्क कायद्याच्या संदर्भामध्ये इथे आपल्याकडे मोठी आस लावून बसलेली आहे आमची विनंती आहे दिल्लीमध्ये कायदा बनला दादा तेव्हा आपण वाटा होता आपला आणि कायदा बनवताना आपलाही पुढाकार होता त्यामध्ये म्हटलं गेलं की आदिवासींवरती ऐतिहासिक अन्याय झालेला आहे आणि तो दूर करण्यासाठी हा कायदा बनवला जातो आहे पण अजूनही कायदा बनला प्रशासन अजूनही आम्हाला न्याय देत नाही आणि म्हणून ज्याच्या ताब्यामध्ये जमीन आहे कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचे घर या न्यायाप्रमाणे आम्हाला जमिनीचा मालकी दिला गेला पाहिजे ही मागणी पण आम्ही तुमच्या समोर मांडतो आहोत दादा हिची आम्हाला प्रचंड ही मागणी आमची आहे आमची दुसरी मागणी आहे दादा ज्या लोकांना जमिनी मिळाल्या खानदेश मध्ये पंचावन्न हजार लोकांना जमिनी मिळाल्या त्या लोकांना विविध कार्यकारी सोसायटी मार्केट याच्यामध्ये सहभागिता झाली पाहिजे त्यांच्यासाठी पोखरा सारखी वेगळी एक योजना केली पाहिजे आदिवासी विकास विभागात ही पण आमची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे दादा मी आपल्याला विश्वास देऊ इच्छिते कि या सगळ्या इथे जे लोक आलेले जळगाव शहरामधले कष्टकरी हे ज्या घरामध्ये राहतात त्या घरामधल्या जमिनी अजूनही त्यांच्या नावावर झालेल्या नाहीत त्यासाठी आपल्याला शहरासंदर्भामधलं धोरण हे आदिवासी आहेत दलित आहेत हे धोरणही आपल्याला ठरवावं लागेल आणि दादा माझे हात जोडून आपल्याला विनंती आहे माझ्या दोन मागण्या आहेत जळगाव जिल्ह्यामध्ये नऊ लाख आदिवासी आहेत आणि यावल कार्यालय एका कोपऱ्याला होत चोपडा रावेर तिकडे मुक्ताईनगर भुसावळ यांच्यासाठी ते कार्यालय असू द्या पण धरणगाव चाळीस गाव ह्या लोकांसाठी एरण कार्यालय झालं पाहिजे पीओ कार्यालय हे एक आमची प्रमुख मागणी आहे आणि ती घेऊन आज आम्ही आपल्या समोर आलेलो आहोत आणि दादा शेवटचं एवढंच सांगू इच्छिते निवडणुका आल्या की भोळ्या भाबड्या आदिवासींच्या सोबत राजकारण केलं जात या जिल्ह्यामध्ये भगवान एकलव्यांच्या मूर्त्या वाटल्या गे गेल्या आणि आता त्यांना पुतळा संबंधून त्या मूर्त्या गावामध्ये लावायला विरोध केला जातो आहे माझी विनंती आहे की या संदर्भामध्ये भगवान एकलव्य हे काही पुतळ्या नाही ही मूर्ती आहे आमच्यासाठी देवाच्या जागेवर आहेत आणि म्हणून त्या मूर्त्या लावण्याचा आग्रह आम्ही आपल्याकडे करतो आहोत आपण ह्या न्यायपूर्ण मागण्या कराल दादांकडे आपल्याला खूप मागायचं आहे आपण मागायलाच आलेलो आहोत दादा आमची झोळी कायम पुढेच असते आम्ही झोळी कायम पसरवणारच आहोत इथला ओबीसी इथला शेतकरी कोरडवाहू शेतकरी यांचे अनेक प्रश्न आहेत मला अनेक खालून आवाज येतोय गिरणा बलून बंधाराच्या बाबतीमध्ये पण निर्णय घ्यायला सांगा आणि म्हणून आज दादा एवढंच सांगतो आहोत आम्ही ह्या जळगाव जिल्ह्यातच नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिघ जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिघ जिल्ह्यांच्या महिला अध्यक्ष युवती अध्यक्ष हे सगळे खूप छान काम करतात त्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून आदरणीय नेतृत्वामध्ये आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नक्की आमचा ठसा उमटवू आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ उंच केल्याशिवाय राहणार नाहीत हा विश्वास आम्ही आपल्याला देतो आणि दादा आपण मला अनेक जण म्हणतायत मी अठ्ठावीसशे किलोमीटर का सॉरी कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आदरणीय राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये त्यांच्याबरोबर इथे जळगाव जामोद मध्ये महिलांचा मेळावा घेतला मला अतिशय नम्रपणे सांगावं असं वाटतं की मी जी अपेक्षा घेऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये गेली होती राहुल गांधी अशी ते सच्चा मनाचा माणूस आहे पण महाराष्ट्राची काँग्रेस ही कोणालाही काम करू देत नाही त्यांचे पाय ओढतात आणि म्हणून विकासाच राजकारण करायला शाहू फुले आंबेडकरांचं छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण करायला मी आदरणीय अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा माझ्या लोकसंघर्ष मोर्चाच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या सह हातामध्ये घेतलेला आहे आणि मला त्याचा प्रचंड अभिमान आहे कारण गुजरात मधल्या नऊ जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र औरंगाबाद बुलढाणा मधल्या संघटनांमध्ये दादा मी तेवीस मिटिंगा घेतल्या आणि मग हा निर्णय घेतला की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष जर सोडायचा असेल आणि आता नुसतं समाजकारण करून चालणार नाही जर खऱ्या अर्थानं शेवटच्या माणसाचा प्रश्न सोडवायचा असेल तर विकासाचं राजकारण केलं पाहिजे आणि संसदबाह्य राजकारणाच्या पलीकडे पक्षीय सत्तेच राजकारण केलं पाहिजे आणि म्हणून आम्ही सर्वजण मोठ्या आशेनं तुमचा आशीर्वाद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेलो हो। आहोत